खेकड्याच्या नांग्या आणि पेंद्यापेक्षा खेकड्याचा मेंदू की नाही लय भारी लागतो. जर तुम्ही कधी खाल्ला नसाल तर ट्राय करून बघा. पण हे थोडंसंच खायचं, नाही तर पोटात गेल्यानंतर नुसताच धिंगाणा. आणि चव जर मला विचाराल तर शेवटच हो. मग या की खायला. आणि कसं बनवायचं चला की बघूया. तर 200 रुपयाच्या हिशोबाने तब्बल 2 किलो खेकडे आम्ही घेतले. आणि बघा की गडद्यात ना 100च्या स्पीडमध्ये हे खेकडं धावायला लागले. आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे खेकड्यांचे नांगे तोडायचं. ह्या दादाचं नांगं तोडताना खेकड्याच्या नांग्याने एवढं जोरात चावलं की त्यांचा हातच पूर्ण रक्तबंबाळ केला. कसं बसं सगळ्या खेकड्यांचे नांगे तोडून घेतले आणि घरी आणलं. मग आता काय, मिशन खेकडा सुरू. धुताना खेकड्यांचे पार्ट अँड पार्ट बघा असं वेगवेगळं मांडून घेतलं. त्यातलाच एक पार्ट म्हणजे मेंदू खेकड्याचा, तो घेतला. आणि हे की नाही 5 मिनिटात बनतं. ह्याच्यातच चटणी, हळद, चवीनुसार मीठ, हरभऱ्याचं म्हणजे चण्याचं पीठ घालायचं आणि सगळं बघा असं चांगलं मिक्स मिक्स करायचं. आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं. असं बघा तेल सुटायला लागलं म्हणजे आपला खेकड्याचा मेंदू तयार झाला. आता ऊन ऊन तांदळाच्या भाकरीबरोबर द्या दणका आणि लावा हजेरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.